प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. पाथर्डी तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणूक प्रक्रियेप्रकरणी कोणतीच माहिती दिली गेली नसून निवडणुका मॅनेज होतात हा विरोधकांचा आरोप आश्चर्यजनक आणि हास्यास्पद असून निवडणुका घ्यायला त्यांना जमत नाही. मग कुठेतरी मतदार यादीची होळी करून त्याला प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्धी मिळवत मी निवडणुकीमध्ये भाग घेत नाही हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम ते करतायत, अशी टीका आमदार मोनिका राजळे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्यावर नाव न घेता केली आहे. पाथर्डी तालुका खरेदी विक्री संघावर निर्विवाद वर्चस्व आमदार मोनिका राजळे यांनी पुन्हा एकदा प्रस्थापित केलंय. त्यावेळी त्या विजयी सभेत बोलत होत्या.
ते प्रमुख कार्यकर्त्याला बोलवतो आणि सांगतो की बाबा ठराव संस्थेला कुठं अडचण येणार नाही, अशी चांगल्या पद्धतीची चांगली माणसं सगळेच चांगले आहेत, परंतु ठराव करताना कुठली अडचण येऊ नये, मतभेद होऊ नये, तशा प्रकारचे ठराव झाल्यानंतर खरं तर ही कुठंतरी सुरुवात म्हणजे बँकेचं इलेक्शन असो की आता खरेदी विक्री संघाचं, सात आठ महिन्यापासून ही प्रक्रिया सुरू होते. ठराव कुठले केले पाहिजे, कार्यकर्त्याला कसं विश्वासात घेतलं पाहिजे. पेपरला जाहिरात येते की आता शेअर्स पूर्ण करून घ्या, शेअर्स पूर्ण झाल्यावर आपल्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होतो. म्हणजे खरं तर जी निवडणूक लागल्यानंतर, निवडणूक जाहीर झाल्यानंतर विरोधकांनी जो आरोप केला की आम्हाला विश्वासात घेतलं नाही किंवा निवडणूक कधी लागली माहीत नाही, निवडणूक मॅनेज होते, मला तर आश्चर्य वाटलं की सर्व लोक ह्या सर्व आपल्या प्रक्रियेमध्ये असतात. निवडणूक प्रक्रिया काय असते, निवडणूक सहकारातला आयोग काय असतो, त्यामध्ये कुणालाच हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसतो. म्हणजे आम्ही जरी म्हटलो की दोन दिवस इलेक्शन पुढे ढकला तरी आपल्याला हे करता येत नाही. म्हणून थोडंसं एकदम हास्यास्पद आहे की निवडणूक आम्हाला माहीत नाही, ही गुपचूप लावली, मॅनेज करून लावली. ही काय फक्त एक ते पाथर्डी खरेदी विक्री संघाची निवडणूक, आज शेवगावची असेल, नगर तालुका असेल, अनेक ठिकाणच्या खरेदी विक्री संघाच्या काही मागच्या टप्प्यात झाल्या आणि काही आत्ता झालेल्या आहे. निवडणूक प्रोग्राम हा फक्त काही पाथर्डी खरेदी विक्री संघाचा लागला नाही, तर अख्ख्या जिल्ह्याचा किंवा राज्यात ज्या ज्या ठिकाणी निवडणुका राहिलेल्या होत्या तिथल्या लागल्या. आणि मग कुठंतरी राजकीय याच्यामध्ये आपल्या हातात काही राहिलं नाही, निवडणूक आपल्याला घेता येत नाही, आपल्याकडे मतदान नाही, हे कुठंतरी नाकारून हे त्यांनी स्वीकारलं नाही. आणि मग कुठंतरी लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी त्या मतदार यादीची होळी करणं, मीडियामध्ये देणं आणि थोडंसं प्रसिद्धी केलं, दाखवायचं की आम्ही निवडणुकीत भाग घेत नाही. काही लोक असे म्हणले की लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. खरं आहे, निवडणूक लागल्यानंतर आम्हाला आपल्याला कळतं की आपण कुठपर्यंत, आपण कुठं प्रयत्न केला पाहिजे, आपला कार्यकर्ता शेवटपर्यंत पोहोचतो का, मतदारापर्यंत पोहोचतो का.
आणि शेवटी एक चांगलं संचालक मंडळ निवडून देण्यासाठी आपल्याला एक चांगले मंडळी पदाधिकारी त्या ठिकाणी आलं पाहिजे. अनेकांनी फॉर्म भरले, अनेकांची इच्छा होती.
खरेदी विक्री संघाच्या एकूण सतरापैकी सेवा सोसायटीच्या दहा जागांसाठी अकरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. त्यासाठी रविवारी मतदान प्रक्रिया होऊन दुपारी चार नंतर मतमोजणी झाली. यामध्ये दहा उमेदवार संचालक म्हणून राजळे गटाचे निवडून आलेत. खरेदी विक्री संघाचे एकूण सतरा संचालक असून यापूर्वीच सात संचालक हे राजळे गटाचे बिनविरोध झालेत. सेवा सोसायटीच्या दहा जागांसाठी एक उमेदवार अतिरिक्त राहिल्यामुळे या दहा जागेवर रविवारी सकाळी आठ वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. तर शहाण्णव मतदारांपैकी पंच्याण्णव मतदारांनी मतदान केलंय. खरेदी विक्री संघाच्या सतरापैकी सतरा जागेवर राजळे गटाचे संचालक निवडून आल्यामुळं पुन्हा एकदा आमदार मोनिका राजळे यांनी सहकारावर आपला कब्जा काबीज केला. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.